9.5 कोटी रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या पादचारी पुलाच्या कामाचा पर्दाफाश. नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगीकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्क. गेल्या काही काळापासून गुजरातमध्ये काही बांधकामाधीन किंवा नव्यानं बांधलेले रस्ते आणि पूल यांना तडे आणि खड्डे पडण्याच्या घटना समोर येत आहेत. त्यानंतर वलसाड जिल्ह्यातील पारडी तालुक्यातील उमरसाडी येथे आणखीन एका घटनेत 9.5 कोटी रुपये खर्च करून बांधण्यात असणाऱ्या पादचारी पुलाचा खांब खाडीत पाण्यामुळे वाहून गेलाय आणि त्यामुळे कामाच्या दर्जावर गंभीर प्रश्न निर्माण झाला. या पुलाचे बांधकाम योग्य पद्धतीने झाले असते तर असं काही झालं असतं का, अशी मागणी स्थानिक नागरिक करत आहेत. खाडीत पाणी आल्यानं बांधकामाधीन पुलाचा पिलर उन्मळून पडलाय. हा पूल खाडीतच बांधला जात असल्याने पाणी येणं स्वाभाविक आहे. पुलाचा पाया वाहून गेल्यानं दोन खांब उन्मळून पडून खांब संरचनेचा आधार घेऊन निवांत आला. वलसाड जिल्ह्यातील पारडी तालुक्यातील उमरसाडी येथील GEB सबस्टेशनजवळ 126 मीटर लांबीचा आणि 5.5 मीटर रुंद पॅडेस्टल ब्रिज 9 कोटी 50 लाख रुपये खर्चून वलसाड R&Bच्या देखरेखीखाली सोना बिल्डर नावाच्या एजन्सीद्वारे बांधला गेला जात. अहमदाबादमधील साबरमती नदीवरील अटल पुलाच्या धर्तीवर वलसाड जिल्ह्यातील पारडी तालुक्यातील उमरसाडी समुद्रकिनारी पर्यटन विकसित करण्यासाठी हा पूल बांधण्यात येत आहे. नदीचा प्रवाह रोखण्यासाठी नदीवर बांधण्यात असलेल्या पादचारी पुलाचे काम सुरू आहे. तर मायन नदीच्या धुपामुळे पादचारी पुलाचा एक खांब उन्मळून जमिनीत बुडाला, असा प्रश्न स्थानिक नागरिक उपस्थित करत आहेत. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra न्यूज नेटवर्क. पाहत रहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.